ए, बी, सी यांना एक काम पूर्ण करण्यासाठी अनुक्रमे 12, 15 आणि 20 दिवस लागतात. तिघांनी एकत्र कामाला सुरुवात केली, परंतु 2 दिवसानंतर सी काम सोडून गेला, तर उर्वरित काम किती दिवसात पूर्ण होईल? तर बघा मित्रांनो, सरळ सरळ ए, बी, सी हे 3 माणसे आहेत आणि हे 3 माणसे यांना प्रत्येकी एक काम पूर्ण करण्यासाठी ए ला 12 दिवस लागतात, बी ला 15 दिवस लागतात आणि सी ला 20 दिवस लागतात. आणि तिघांनी एकत्र कामाला सुरुवात केली आणि सी 2 दिवसानंतर काम सोडून गेलाय, तर उर्वरित काम किती दिवसात पूर्ण होईल हे आपल्याला पाहायचे. तर बघा, पहिल्यांदा इथे लिहून घ्यायचे माणसे त्यांची नावं आहेत ए, बी आणि सी. तर ए किती दिवसात काम करतो? 12 दिवसात काम करतो. बी किती दिवसात करतो? 15 दिवसात करतो. सी किती दिवसात करतो? 20 दिवसात करतो. तर बघा, 12, 15, 20 यांचा आपल्याला काय करायचा? एलसीएम काढायचा. तर एलसीएम म्हणजे काय? तर लसावी. बघा, 12, 15, 20 चा लसावी आपण काढायचा. 12 पंचे 60, 15 चौक 60 आणि 20 त्रिक 60, म्हणजे 60 ह्या तिघांचा काय येईल? लसावी येईल. लसावी मसावीचा व्हिडिओ आपण केलेला आहे मित्रांनो, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन पहा, म्हणजे लसावी मसावीचा तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. तरी मी लसावी मसावी इथे तुम्हाला काढून दाखवतो. बघा, 12, 15 आणि 20 यांचा आपल्याला काय करायचं आहे? लसावी मसावी काढायचा आहे. असे मांडून घ्यायचे. त्याच्यानंतर 2 ने याला भागायचं. बघा, बे सख 12, 15ला जातो का भाग? नाही जात. बे बे एक बे, बे शून्य शून्य. बघा, त्यानंतर 3 ने भाग देऊ आपण. 3 दोन्ही 6, 3 पाची 15 आणि याला भाग जातो का? नाही जात. मग परत आपण काय करू? 5 ने भाग देऊ. 2 जशाला तसे राहतील. 5 1 5, 5 दुने 10. परत इथं 2 2 राहिले, मग 2 ने भाग देऊ. बे एक बे एक, बे एक बे. तर 2 3 5 2 यांचा गुणाकार करायचा. 2 गुणिले 3 6, 6 पंचे 30, 30 दुने 60. म्हणजे या तिघांचा लसावी किती आला मित्रांनो? 60 आलेला आहे. 60 म्हणजे हे काय आहे? 60 ही लसावी म्हणजेच काय असते? एकूण काम असते. काय असते? एकूण काम. म्हणजे एकूण काम किती करायचे त्यांना? 60 हे एकूण काम करायचे मित्रांनो त्यांना. आता बघा, प्रत्येक जण एका दिवसामध्ये प्रत्येक जण किती काम करते ते आपल्याला काढायचं. बघा, याचप्रमाणे बघा आता 12 पंचे 60, या 60ला 12 ने भागायचं. 12 पंचे 60 म्हणजे इथं 5 आलं. म्हणजे ए एका दिवसात किती काम करतो? 5 काम करतो. आता बी 15 चौक 60, 4, म्हणजे बी एका दिवसात 4 काम करतो. आता या 60ला 20 ने भागायचं, किती येतात? 3. म्हणजे सी एका दिवसात किती काम करतो? 3 काम करतो. आता बघा, तिघांनी काय केलं? एकत्र कामाला सुरुवात केली. तिघांनीही एकत्र कामाला सुरुवात केली आणि पहिले 2 दिवस त्यांनी काय केलं? एकत्र काम केलं. एकूण किती काम करतात एका दिवसात? हे तिघे मिळून किती काम करतात यांची बेरीज करायची. बघा, 5 अधिक 4 9, 9 अधिक 3 किती झाले? 12. म्हणजे एका दिवसात हे तिघे मिळून किती काम करतात? 12 काम करतात. मग आता 2 दिवसात किती काम करतात? मग बघा, 2 दिवसात काय काढतो, का काढतोय आपण? कारण तिघांनी 2 दिवस एकत्र काम केलेलं आहे म्हणून काढतोय. तर बघा, 2 दिवसात तिघांचे काम बरोबर एका दिवसात तिघे मिळून 12 काम करतात, 12 काम करतात म्हणून, आणि 2 दिवसात 12 दुने 24. आता बघा, 60 मधून काय झालं? या 60 मधून 24 काम या तिघांनी मिळून पहिल्या 2 दिवसामध्ये केलं. मग आता उर्वरित काम किती राहील? उर्वरित काम बरोबर एकूण काम, एकूण काम किती आहे? 60 आहे. आणि झालेलं काम किती आहे तिघांनी मिळून केलेलं? 24 आहे. मग किती येते बघा, 36. म्हणजे उर्वरित काम किती आहे? 36 आहे. आता बघा काय झालं, 2 दिवसानंतर सी काम सोडून गेला. तर सी काम सोडून गेला म्हटल्यानंतर सी एका दिवसात किती काम करत होता? तर 3 काम करत होता तो एका दिवसामध्ये, बरोबर. मग आता 5 आणि 4 9. आता बी आणि सीच काम करणार फक्त, हा. आणि हे दोघं दोन एका दिवसात किती काम करतात? 9 काम करतात. मग आता काय करायचं यांना, काय करायचं आपल्याला, किती दिवसात पूर्ण करतील दिवस काढायचे. म्हणजे आता उर्वरित काम किती आहे? उर्वरित काम आहे 36. आणि दोघं मिळून एका दिवसात किती काम करतात? 9 काम करतात. मग आता 9 1 9, 9 चौक 36. म्हणजे उर्वरित काम किती दिवसात पूर्ण करतील ते? 4 दिवसात पूर्ण करतील.